नमस्कार, आज आपण भरलेले कारले कसे बनवायचे ती रेसिपी पाहूया. कारल्याचे भरीत मस्त असे रसरशीत असे मी कारल्याचे भरीत बनवलेले आहेत. ते मी कसे बनवले त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. 3 कारली घेतलेली आहे, त्याचा देठाचा भाग काढून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि सोलरच्या सहाय्याने अशा प्रकारे गोल फिरवून त्यातले मधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. बघा सोलरच्या सहाय्याने अशा फिरवलं की त्यामध्ये ते व्यवस्थित निघून येतात बिया. बघा आणि आता मी हे तुकडे करून घेते. तुम्ही असेही मोठेही तुकडे ठेवू शकता. आता मी जरा छोटे बनवते आणि तुम्हाला जर मोठे हवे असतील तर तुम्ही एकाचे 2 भाग करू शकता फक्त. आणि आता हे तुकडे मी मिठाच्या पाण्यामध्ये घालून घेते. 10 मिनिटापर्यंत मिठाच्या पाण्यामध्ये याला ठेवून घ्यायचे आहेत. आता त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. 3 कारली आहेत तर 3 कारल्याच्या हिशोबाने हा सगळं साहित्य आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, चिंचेचं आणि गुळाचं पाणी घेतलेलं आहे, शेंगदाण्याची कूट अर्धी वाटी, 2 मोठे कांदे बारीक चिरलेले, 1 वाटी नारळाचा चव, धनेपूड 1 चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा, हिंग पाव चमचा, जिरा अर्धा चमचा, मीठ चवीपुरता, लाल तिखट आवडीनुसार आणि हळद, लसणाच्या 3-4 पाकळ्या, कढीपत्ता आणि मिरची. आता मोठ्या थाळ्यामध्ये सगळं हे जिन्नस काढून घ्यायचे आहेत, एकत्र करून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे फक्त कढीपत्ता आणि जिरं सोडून सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचंय. आता ह्यामध्ये तुम्ही बेसन किंवा तांदळाची पिठी थोडीशी घालू शकता. जर तुम्हाला घट्टपणा हवा असेल तर तुम्ही ह्यामध्ये बेसन घाला. जर तुम्हाला वाटत असेल की भरल्यानंतर ते मसाला सुटला जाईल तर त्यासाठी तुम्ही बेसन थोडंसं भाजून घालू शकता किंवा तांदळाचं पीठ थोडंसं घालू शकता, पाव 1-2 चमचे, एवढं जास्त नाही. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि चिंचेचं गुळाचं पाणी घालून घ्यायचंय. बघा अशा प्रकारे मस्त असं हे हाताने मिक्स करून घ्यायचंय अशा प्रकारे. आणि मस्त असे हे भरलेले कारले, मसाला भरलेले कारले होतात, मस्त भरीत होतं, बिलकुल कडू लागत नाही. अशा पद्धतीने बनवा तर बिलकुल कडू लागणार आहे. आता भरून घ्यायचंय आणि हे प्रमाण अचूक प्रमाण आहे, तर ह्यामध्ये काहीच कमी करायचं नाही, कारण आपल्याला जे भरून मसाला भरून जे मसाला उरेल, कारल्यामध्ये भरल्यानंतर जो मसाला उरेल तो आपल्याला फोडणीला घालायचा आहे, म्हणून हे अंदाज असा घेतलेला आहे की 2 कांदे घेतलेले आहेत. तर आणि आता हे सगळं असं भरून घ्यायचंय आणि बघा मस्त असं सगळं आणि दाबून भरायचंय व्यवस्थित, घट्टसर असं होईपर्यंत असं दाबून भरायचंय मसाला. खूप छान मस्त असं हे भरलं कारलं लागतं, भरलेली कारली. आता कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करत ठेवायचंय.
आणि तेल गरम झालं की त्यावर जिरं घालून घ्यायचंय आणि जिरं घातल्यानंतर आपला जो मसाला उरलेला आहे तो घालून फोडणीला घालायचा आहे सगळा आणि त्यावर कढीपत्ता घालायचा आणि काश्मीरी मिरची पावडर 1/2चमचा घालायचा आहे कलरसाठी, रंगासाठी. आणि आता मिक्स करून कांदा व ते मसाला शिजल्यानंतर असं त्यावर ह्या कारल्याच्या भरलेल्या फोडी घालून घ्यायच्या आहेत आणि थोडेसे एकदा परतून घ्यायचे आहेत आणि पुन्हा परतायचं नाही, कारण मी ह्याला झाकण न ठेवता हे शिजवायचंय आपल्याला. आणि थोडंसं पाणी घालायचंय, पाणी घालून घेऊया. जो परातीमध्ये मसाला उरलेला त्यामध्येच मी पाणी घातलं आणि पाणी घालून, आणि जर तुम्हाला कुकरमध्ये करायची असेल तर एक शिटी काढायचं, सेम पाणी कमी घालायचं आणि एक शिटीमध्ये हे व्यवस्थित शिजलं जातं. आता मी झाकण न लावता करणार आहे, कारण झाकण न लावल्याने एक फायदा होतो की कारलं बिलकुल कडू लागत नाही. आणि त्यामध्ये सारखा चमचा घालायचा नाही, नाहीतर मसाला भरलेला सगळा बाहेर येऊन जाईल. बघा अशा प्रकारे मस्त असं हे आपलं 20 मिनिटात हे कारलं शिजलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हीही बनवा मस्त असं हे भरलेलं कारलं, कारल्याचे भरीत एकदम मस्त लागतं, चपाती सोबत भातासोबत खायला खूप छान. आणि अशा प्रकारे लहान मुलं जरी खात नसतील तरी अशा प्रकारे बनवलं तर कारलं तुम्ही नक्की खाणार. तर माझ्या व्हिडिओला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आणि अशाच माझ्या रेसिपीही येत आहेत ते तुम्हाला आवडतात की ते नाही ते मला कमेंट्स वरून सांगायलाही विसरू नका. बघा मस्त असं हे भरलेलं रसरशीत असं कारलं आपलं तयार आहे, भरलेलं कारलं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.